गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिवस दुसरा आहे. वेट लॉस 30 दिवसाचं चॅलेंज घेतलं आहे, त्याच्यामधला दिवस दुसरा आहे. आणि उठून आज थोडं लेट झाली मी उठून मी काढा बनवलेला आहे हल्दीचा आणि गुळाचा तो काढा बनवलेला आहे. एकीकडे कृषीसाठी पाणी ठेवलेलं आहे गरम होत आणि एकीकडे त्याला खिमटी बनवून ठेवली आहे. आता पटापट आवरते आणि दुकानात जाते, पण भरपूरच लेट झालेला आहे. आणि कृषी देखील उठलेला आहे. कृषी लवकरच उठतो, 7 वाजताच उठतो. ओ काय झालं? ये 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 ये. हा बघा कृषी, कृषी उठला, कृषी कृषी उठला. तुझी झाली का झोप? भुतीन बघा, भुतीन आमची भुतीन. आणि कृषीची आंघोळ झाली, कृषीची आंघोळ झाली. शेंग. चला आता जाते पटापट खाली दुकानामध्ये, कारण भरपूरच लेट झालेला आहे. दुकानात आल्यावर सगळ्यात अगोदर काम करते तो म्हणजे दुकानाची साफसफाई. पूर्ण पोछा वगैरे फडका मारून घेते सर्व दुकानाला. कृषू गेला आहे खाली, पूर्ण फरका मारते आणि कपडे देखील धुवायचे आहेत, त्याच्यामुळे मी कपडे धुवून घेते, कारण कृषू जास्त वेळ राहणार नाही. गेला आहे तर कपडे धुतले का झालं. मेन काम कपडे धुवायचं, कारण दुसरं काम कृषूला घेऊन देखील मला करताना येतो, पण कपडे धुवायला नाही जमत, त्याच्यामुळे तो खाली गेला आहे. तर पटापट धुते. कृषी आमच्या सगळं आवरलं आता. तो पाहिजे पाहिजे काय पाहिजे काय नको. आता सगळं आवरले आणि आवरून आम्ही बसलोय. कृषी दुकानामध्ये बसलोय. कृषी काय करतो? कृषी काय करतो? नाही घ्यायचं नाही. कृषीला झोपवलंय खाली आणि आता आले मी वरती घरामध्ये. कृषी झोपलाय दुकानात आणि आई आहे त्याच्याजवळ, त्याच्यामुळे मी पटकन आले. कपडे वगैरे मला थोडे ठेवायचे आहेत म्हणून आले. 11:30 वाजलेले, त्याच्यामुळे भूक लागली भरपूर. आता एक काकडी सोलते आणि काकडी खाते, कारण भरपूरच भूक लागलेली आहे. सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहे. एक काढा पिलाय तेवढंच. आता एक काकडी खाते.
उत्कर्षा बघा काहीतरी घेऊन आले हातामध्ये, तिकडे काहीतरी करत होती गवतामध्ये. काय आणले उत्कर्षा बघू?
छोटे छोटे फुल.
छोटे छोटे फूल, वा किती मस्त आहेत बघा. कशाचे बाबू फुले ते? कुठून आणले तू? कुठे? तिकडे?
छोटे छोटे फुल.
छोटे छोटे मस्त फुलं आहेत, बघू दे मला.
अरे.
बघ किती मस्त फुलं आहेत, मस्त. आता ही काय करशील? काय करशील?
देवाला ठेव.
देवाला ठेवशील? जा मग ठेव. जा. इकडे बघा कसा बघा. कृषू काय काय कृषू? वा मस्त मस्त पडलाय, मस्त. ये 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 आई ये. बघा काय घेऊन आले, बगर आणि चटणी आमटी खाते ना. आता दुकानातून वर आल्यानंतर पटापट जेवण बनवून घेते, कारण 1:30 वाजून गेलेला आहे, त्याच्यामुळे पटापट जेवण बनवून घेते आणि त्याच्यानंतर जेवते. आता जेवायला घेतलेले आहे, पटापट मी जेवून घेते. कृषी खाली आहे तर मला सलाड बनवायचं होतं, पण आता जर सलाड बनवणं शक्य झालं नाही, मी संध्याकाळी सलाड बनवेन. आणि आता पटापट जेवून घेते. कृषी खाली आहे तर पटकन जेवून घेते. आम्ही परत आलो दुकानात ना कृषू. कृषू सकाळपासून 4-5 कपडे बदलवतो नाही कृषू? किती मागतो तू? एवढ्या किती मागतो? काय पाहिजे? काय काय पाहिजे कृषूला? कृषूला काय पाहिजे? काय नाही, चहा वगैरे काहीच पिला नाही आज अजून. आता चहा तर आज माझं म्हणणं आहे नाहीच पित, बघू रात्रीपर्यंत वाटलं तर पिन देखील. तर काय नाही, आता कृषीला खिमटी भरवते आणि मग बघू पुढे काय करायचं. भूक लागलं तर पाणी प्यायचं. <laughs> तशी मी खाते एकदम, पण डाएट बोलून नाही खात असते. तुम्हाला दाखवते जे जे खाते ते. कृषू हा बघा, ये इकडे ये ये. आईने शिंगा दिल्या तुरीच्या, मस्त अशा गरमागरम आहेत आणि गावठी तुरींच्या आहेत. आत्ता मस्त अशा पायरीवर बसते आणि खाते बाहेर. आता 8 वाजलेले आहेत आणि मी जेवण बनवायला आले. पटापट जेवण बनवते, कारण परत खाली जाऊन सामान लावायचं आहे. दिवसभर माझी एक्सरसाइजच अशीच चालू असते, खालतून वरती, वरतून खालती.
जेवण बनवून परत जाऊन सामान लावायचं आहे. सामान आलं आहे दुकानातला, तो पूर्ण लावून घ्यायचा आहे. आपण जेवण बनवून घेते. सामान लावायला घेतलेलं आहे. सामान आलेलं आहे दुकानाचा आणि भरपूर सामान लावून झालेला देखील आहे. थोडासा आहे तो लावतात हे. सामान लावून झाल्यानंतर वर आलो आणि आता जेवायला घेतलं आहे. भाजी आहे, थोडं भात आहे आणि सलाड आहे. मला सध्या भाकरी करायला भेटत नाही. उद्या नक्की भाकरी करेन, पण सध्या तर मला भाकरी करायला भेटतच नाही याच्यामुळे, दुकानामुळे. त्याच्यामुळे थोडं भात, भाजी आणि सलाड.
11:30 वाजलेले आहेत सगळं आवरताना. आता कृषीला खिमटी पाजते आणि त्याच्यानंतर आपला रोजचा काढा पिऊन झोपते. भेटूया आता day 3मध्ये.